विजयासाठी आयोजन म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं लोकांपर्यंत पोहोचण्याचा आणि आमचे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. शेवटी आपल्याकडे लोकशाही आहे तर सर्व जनता जनार्दनच आहे, त्यांच्या निर्णयाला आम्ही पूर्णपणे स्वीकारू. पण आमच्या पद्धतीने पूर्ण तयारी आहे. आम्ही प्रत्येक वॉर्डात प्रत्येकांच्या घरी जाणं, त्यांच्या समस्या विचारणं किंवा आम्ही काय नवीन त्यांच्यासाठी देऊ शकतो हे त्यांना कळवणं, हे पूर्ण आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. कसं कुठं पण राहण्यासाठी काही बेसिक गोष्टींची गरज आहे. त्यात अन्न, वस्त्र, निवारासोबत स्वच्छता, पाणी ह्या खूप मूलभूत गरजा आहेत आणि ह्या खूप इझिली सॉल्व्ह होण्यासारखे प्रश्न आहेत. त्यात काही पद्धतीने म्हणू शकतो की आपण दुर्लक्षच झालेलं आहे. तर आमच्या पक्षाकडून आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू की ह्या सगळ्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले जाईल. आज आपल्याकडे जास्तीत जास्त शेतकरी समाज आहे आणि ह्या सगळ्या बायकांना घरच्या कामासोबत शेतीची कामे पाहावं लागतात. त्यात जर पाण्याची अडचण आली नंतर मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले की यात खूप मोठे प्रॉब्लेम होत आहेत. तर आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू की पाण्याचा आणि विशेषतः स्वच्छतेचा, कारण आमच्या वॉर्डातच अशा काळात एक 10 ते 15 पेशंट ऍडमिट होते सरकारी दवाखान्यात आणि माझं असं मत आहे की ते फक्त एक स्वच्छतेचा अभाव होता. तर गरिबांना अशा पद्धतीने पूर्ण पद्धतीने नुकसान होते. पाणी तर होतच आहे, म्हणजे आर्थिक तर होतच आहे, शारीरिक पण होत आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने ह्या पूर्ण गोष्टीकडे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू आणि हे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.